हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, हा आहे कालचा म्हणजेच गुढीपाडव्याचा व्लॉग आणि मला तो कालच एडिट करून पोस्ट करता आला नाही, कारण काल खूप दिवसभर धावपळ धावपळ, इकडे जा तिकडे जा, त्यामुळे मला तो टाईमच भेटला नाही एडिट करायला. त्यामुळे मी हा आज पोस्ट करते आणि तुम्ही आता पाहताय हा व्हिडिओ. तर बघा, आमचं सगळं आवरून सकाळचे खूप लवकर आम्ही गुढी उभा केली होती, आठ साडेआठ वाजताच लवकर केली असेल. जे काही लागणारं साहित्य वगैरे ते घेतलं, गुढी वगैरे उभा केली, नंतर पूजा वगैरे करतात, गाडीची पूजा ते मी करून घेतली. आणि सकाळचंच हे सर्व गोष्टी म्हणजे पूजा किंवा गुढी उभारणं असतो केलं ना खूप असं छान वाटतं. आणि आम्ही सकाळी लवकरच केलं होतं हे, गुढी वगैरे उभा केलेली होती आणि पूजा वगैरे पण करून घेतलं होतं सर्व, म्हणजे गाडींची वगैरे सगळ्या. तर तुम्ही गुढी के कधी उभी केली नक्की सांगा. आणि खूप सकाळची पण धावपळ धावपळ होती. इकडे मी तुळशीजवळ रांगोळी वगैरे थोडी काढत होती, गुढीजवळ ऑलरेडी काढलेलीच होती, पण इकडे तुळशीकडे रांगोळी काढायची राहिली होती. मग त्यानंतर मी तुळशीकडे आले आणि साडी घालून काही काम करणं म्हणजे खूप हा मोठा एक टास्कच असतो असं म्हणा म्हणायला काही हरकत नाही, कारण मला तर अजिबात साडी घालून काहीच काम करता येत नाही. तेवढं तरी बरं केलं मी सगळं. त्याच्यानंतर बघा, आणि गुढीपाडवा म्हणल्यावर सगळ्यांच्यात पुरणपोळी ही असतेच आणि माझी पण पुरणपोळी पुरणपोळी खूप फेवरेट आहे, मला पण खूप आवडते पुरणपोळी. तर आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला, लवकरच झाला होता, बारा वाजेप म्हणजे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत स्वयंपाक वगैरे झाला होता आमचा आणि जेवण पण. तर इथे बघा, स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि नंतर लगेच हे जेवायला बसले. अगोदर यांना दिलं जेवायला, या दोघींना आणि यांना तिघांनी जेवण करून घेतलं. यांचं जेवण झाल्यानंतर मी आणि मम्मीने जेवण केलं. तर त्यानंतर बघा, आम्हाला जायचं होतं एक कोंढव्यामध्ये यात्रा भरते, भैरवनाथाची असते I think, हां भैरवनाथाचीच काहीतरी असते, कन्फर्मली मला नाव माहीत नाही. तिकडेच आम्ही चाललो होतो बघा. तर चार पाच दिवस झाले ती यात्रा भरलेली होती आणि मग आज म्हटलं मुली वगैरे पण मस्त एन्जॉय करतील यात्रेमध्ये आणि आपण पण फिरून यावं, कारण तसं तर आता काही वेळच होता. आम्ही तर दुपारची विश्रांतीच घेतली, आम्ही उन्हामध्ये निघालोच नाही. खूप लेट निघालो आम्ही, साडेचारला निघालो, चार चार वाजता घरातून निघालो असेल बहुतेक. आणि तर इथे बघा तिकडेच निघालो होतो. आणि हे रोज ऑफिसला तिकडे कोंढव्याकडे जातात, त्यामुळे त्यांनी बघितलेली होती आणि आम्ही तीन वर्ष झालं जातो या यात्रेला.
पण आम्ही की नाही पाडव्याच्या अगोदर जातो, पाडव्या दिवशी कधीच गेलो नाही. आणि तसंच झालं, आम्हाला माहितीच नव्हतं की कालच लास्ट होता, म्हणजे यात्रा काल संपून गेलेली होती. आणि आम्ही गेलो तर जास्त काही नव्हतं, पण तीन चार स्टॉल फक्त तिथे होते, बाकी काहीच नव्हतं. खेळायचं वगैरे तर सगळं गेलेलं होतं. आणि आमचा खूप मोठा पचका झालेला होता तिथे जाऊन, कारण गेलो तर खरं एवढ्या लांब कोंढवा सिटीमध्ये यात्रेसाठीच गेलतो, म्हणजे मुली वगैरे एन्जॉय मस्त करतील म्हणून. आणि झालं तसं. तरी मला हे बोलत होते काल की गर्दी कमी होत आली, म्हणजे कालच लास्ट होता बहुतेक, पण आम्हाला वाटलं असेल आज लास्ट असेल, कारण पाडव्यामुळे पाडव्यामुळे लास्ट ठेवतील आज म्हणजे, तर नाही बघा. मग तिथेच कोंढव्यामध्येच तुम्हाला मा ज्यांना ज्यां जे पुण्यात राहतात ना त्यांना माहिती असेल, इथे एक मंदिर आहे, महादेव पार्वतीचं मंदिर आहे बघा हे. तर मग म्हटलं तिथून जाऊन यावं आणि दर्शन होईल आणि मुलींना पण जरा फिरायला भेटेल. तिथं बघा खूप मोठा असा परिसर आहे मस्तपैकी, कुणी गेला असेल तर नक्की माहीत असेल, मंदिर हे खूप छान आहे. आणि ही माझी तिसरी वेळ असेल इथे जायची. याच्या अगोदर पण मी गेलेले आहे, पण या मंदिराचा मी ब्लॉग नाही बनवला कधी. गेले होते पण व्हिडिओ नाही घेतला. इथं बघा बाहेरच गणपतीची मूर्ती, आम्ही पलीकडच्या साईडून चालवतो, इकडून पण जायला रोड आहे आणि पलीकडून पण आहे. इथं काहीतरी पुण्यधाम आश्रमचं नाव दिसतंय, आश्रम वगैरे पण असेल आतमध्ये, एवढं कन्फर्मली मला माहीत नाही. तर बघा इथे गेलो नंतर आत, आणि इथे थोडे फोटोज व्हिडिओज घेतले आम्ही. बघा खूप मस्त परिसर आहे इथला, एकदम असं फ्रेश वाटत होतं. आणि इकडे पण एक मंदिर आहे, I think ते मंदिर गणपतीचंच होतं. आम्ही तिथे आतमध्ये गेलो नाही, कारण तिथे काहीतरी पूजा चालू होती आणि खूप गर्दी होती, कोणीतरी पूजा ठेवली होती बहुतेक तिथे, त्यामुळे गर्दी पण खूप होती. त्यामुळे मग आम्ही इकडे चालू, अलीकडेच ते मंदिर आहे महादेव पार्वतीचं, तिथं आलो आम्ही. तर बघा परिसर किती छान आहे बघा, किती मस्त वाटते, खूप असं प्रसन्न वाटतं इथे येऊन. आम्ही थोडा वेळ तिथे बसलो पण, आणि नंतर मग म्हटलं दर्शन वगैरे घ्यावं. तिथेच खूप बघा लोक पण किती भरपूर माणसं येतात, फोटोज वगैरे क्लिक करतात. खूप छान आहे, कशी मूर्ती बनवली बघा, रचना किती छान केली त्या मूर्तीची, असं त्यांनी एकदम ॲक्युरेट ते केलेलं आहे. आणि बघायला पण तिथे आपण प्रत्यक्ष जाऊन बघितलं ना, एवढी छान वाटते ना ती मूर्ती. ते पार्वती शंकरची मूर्ती म्हणजे ते समोर आपल्या खरंच बसलेत असं वाटतं. खूप छान मूर्ती. आणि आता तिकडं जायचं पण नसल्यामुळे आम्हाला वेळ पण होता, मग आम्ही इथेच बराच वेळ बसलो. नंतर मुली बोलल्या आपण आतमध्ये जाऊन बघू आतमध्ये काय आहे. खूप वेळ झाला बोलत होते जाऊ आतमध्ये जाऊ आतमध्ये. मग त्यांना म्हणलं म्हणजे आतमध्ये तर काही नव्हतंच, फक्त फिरून यायचं होतं इकडून ये. पण त्या जास्त वेळ फोर्स करत होते की आप जायचे जायचं आहे आतमध्ये. मग नंतर त्यांना आतमध्ये पण घेऊन गेलो.
तर बघा अशी पूर्ण मूर्ती खूप छान वाटतं बघा. शिवपार्वती आणि गणपती. रचना बघा किती छान आहे त्याची. मला तर इथं गेल्यानंतर ना खूप असं फ्रेश वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. खूप मस्त वाटतं. दोन ते तीन वेळा गेले या मंदिरामध्ये. मुली म्हणत होत्या तिथंच जवळच कात्रज तलाव वगैरे पण आहे. म्हणजे जवळ म्हणजे तसं आज पाडव्यामुळं खूप गर्दी पण होती कुठे जायचं म्हटलं तर. रोडला तर एवढी गर्दी ना बस, त्यामुळे म्हटलं लांब नकोच जायला, मग तिथल्या तिथंच फिरलो. त्यांना म्हणलं नेक्स्ट टाईम जाऊ आपण. तर इथं बघा जात आहोत आतमध्ये. फक्त एक चक्कर मारून यायची, आतमधून फिरून यायचं होतं त्यांना. तसं तर आम्ही जवळजवळची जी काही पाहण्यासारखी इथली आहेत ना ठिकाणं सर्व फिरलो आहे. पण मुलींचं कसं असतं, एखाद्या ठिकाणी जर त्यांना एखाद्या ठिकाणी आवडलं तर ते तिथं जायला चलाच म्हणतात आणि त्यांच्या आनंदासाठी आपण जातो पण. त्यासाठीच आम्ही इथे आलो होतो. म्हणजे येताना आम्हाला रोडवरती हे मंदिर रोडवरती दिसतंच. मग त्यांना ते मंदिर दिसलं का त्या लगेच चला बोलले मंदिरात जाऊ आपण, आतमध्ये जाऊ. न बाहेरूनच तसं आम्ही तर दर्शन घेऊन चाललो होतो, पण त्या बोलल्या आतमध्ये जाऊ आणि वेळही होता तसाही आम्ही बाहेर चालतो, त्यामुळे म्हटलं चला मग जाऊनच यावं. आणि बरेच दिवस झाले आम्ही आलो पण नव्हतो इकडे. तरी या मंदिरात येऊन तरी तीन ते चार महिने झाले असेल. तीन ते चार महिन्यापूर्वीच आम्ही आलेलो इकडे, सगळे मिळून आलो होतो तेव्हा, तेव्हाच लास्ट टाईम आलेलो. आणि एकदा यांचं ऑफिसला ऑफिसमध्ये पण निघालो होतो तेव्हा पण आलो होतो त्या टायमिंगला, नंतर नाही मग. तर बघा इथे कसं बनवलं आहे, ते पाण्यासाठी वगैरे बनवलेलं आहे. म्हणजे पाणी वगैरे मागच्या वेळेस आम्ही आलो होतो ना तेव्हा तिथे पाणी वगैरे होतं, आत्ता नव्हतं काही पाणी त्याच्यामध्ये, पण मागच्या वेळेस ते फुल पाण्याने वगैरे भरलेलं होतं. तर बघा इथे नंतर आता निघालो होतो आम्ही रिटर्न खाली जायला. खाली पण बघा वरून तर किती मस्त वाटतंय की नाही, असं व्ह्यू खूप छान होतं तिथलं, खूप असं फ्रेश फ्रेश वाटत होतं. तरी आत्ता पाच साडेपाचचा टायमिंग झाला असेल. तर बघा तुम्ही या टायमिंगला पण किती मस्त वाटतंय. आणि आज जास्त ऊनच नव्हतं, खरं तर बाहेर ऊन नव्हतंच आज. तर बघा इथून खाली उतरताना ह्या समोरच ह्या मूर्ती दिसतात बघा. बाहेरून जर आपण निघालो ना तर पहिल्यांदा ही मूर्ती दिसतात, गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही, खूप मोठी मूर्ती आहे, किती मस्त वाटतंय बघा. तर बघा तुम्हाला कसं वाटलं हे पूर्ण मंदिर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, असाच पुढील व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येईन.